मराठवाड्यामध्ये सध्या पावसाने तुफान गाजवलेलं आहे आणि या तुफान पावसामुळे दुष्काळातलं चित्र पालटलेलं असलं तरी शेतीचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातील सोळा लाख हेक्टर क्षेत्रावरच्या शेतजमिनीत अद्यापही पाणी साचलेलं आहे. पावसाचा सर्वाधिक फटका सोयाबीनला बसलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. आज मराठवाड्यातून पाऊस ओसरलेला आहे, मात्र अद्याप अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम आहे. भोगावती नदीला पूर आलेला आहे. या शहरासह जिल्ह्यातील सारे तलाव, नदी, नाले ओसंडून वाहतात. तर तिकडे बीडमध्ये बिंदुसरा नदीच्या पाण्याने अख्खं बीड पाणीदार झालंय. तर मराठवाड्यामध्ये पुराच्या पावसाने सोयाबिन पिकांचं किती नुकसान झालेलं आहे हे सांगतायत आमचे प्रतिनिधी. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे त्यांनी शेतकऱ्यांशी, पाहूयात ते काय सांगतात.
मागील दहा ते बारा दिवसापासून जिल्ह्यामध्ये रोज पाऊस होतोय आणि पाऊस अक्षरशः शंभर मिलीमीटरच्या पुढेही गेले आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी थांबलेलं आहे. शेतातलं पाणी काही निघून जात नाहीये, यामुळे पिकांना नुकसान होतंय. त्यामध्ये प्रामुख्यानं लातूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त सोयाबिन लावलेलं आहे. मात्र सोयाबिन पीक आता या पावसामुळे नष्ट होताना दिसतंय, काळं पडतंय. त्या ज्या सोयाबीनमध्ये बिया भरलेल्या आहेत त्या बिया अक्षरशः फुगलेल्या आहेत आणि त्या खराब होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्याबरोबर एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मामा, किती दिवसापासून पावसाचा त्रास आहे?
दहा बारा दिवसापासून आहे.
काय होतं नेमकं?
का नेमकं हे सोयाबिन गेलं पाण्यानं, समजा पाणी आहे रानामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
कोट्यात जनावर होते ते न्यायला येईना गेलेत, इकडे सडका लावून बांधलेत.
बरं, असं आजूबाजू किती भागात आहे?
बकळ बागा बागात आहे समजा.
सगळीकडे खराबच होऊन गेले.
हां.
बरं, काय म्हणणं दादा तुमचं?
पारच सोयाबीन हे वाटोळच होऊन गेले ना, ह्याच्यात काहीच राहिलं नाही. सोयाबीन मध्ये काही सुद्धा राहिलं नाही. म्हणजे पार सगळ्याच्या पार शेत अर्ध्याच्या पार वाटोळ होऊन गेले.
पाणी हे होत नाही.
हम्म, पाण्यामुळेच वाटोळ जास्त झाले. म्हणजे पाण्यानं पार शेंगा एक बी शेंगाला एक दाणा नाही त्या शेंगात, पारच नासून गेले.
काही नाही नासाडून.
हीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये सर्वत्र आहे. सोयाबिन मोठ्या प्रमाणात लावणारा जिल्हा म्हणून लातूरकडे पाहिलं जातं. मात्र लातूरमध्ये आता सध्या परिस्थिती अशी आहे की पावसामुळे अक्षरशः सोयाबिन शेतकऱ्याच्या हातचं गेलेलं आहे. कॅमेरामन मोहम्मद सामीसह निशांत भद्रेश्वर, ABP MAJHA, नागझरी.